नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर मिळते तशी शेवभाजी आज आपण घरी बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर एक वाटी चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक तीन चार मिनटं आपण कांदा परतून घेतलेला आहे आणि थोडासा लालसर झालेला आहे. त्यानंतर यात मी सात आठ पाकळ्या लसूण टाकून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि परत त्याला आपल्याला एक तीन चार मिनटं परतून घ्यायचं आहे किंवा याचा कलर बदलेपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. छान भाजलेलं आहे, लालसर असा कांदा लसूण खोबरं झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि हे आपण वाटून घेणार आहोत. मी ते वाटून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला होता, तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. हा टोमॅटो आपण परतूनसुद्धा घेऊ शकतो, पण असाच टोमॅटो कच्चा टाकला तर कलर हा खूप छान येतो. त्यानंतर दोन चमचे शेव टाकून घेतलेला आहे आणि एकदम बारीक अशी आपण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. शेव टाकल्यामुळे ग्रेव्ही छान दाटसर होते, एकदम पातळ अशी होत नाही. त्यानंतर त्याच कढईत मी ते तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी दोन इलायची टाकून घेतलेली आहेत आणि दोन तीन लवंगा आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकून घेतलेलं आहे. ते तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर यात मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. लाल तिखट टाकल्यानंतर तेलामध्ये जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर लाल तिखट हे जळेल. त्यामुळे लगेचच आपल्याला यामध्ये जी पेस्ट आपण बनवून घेतलेली होती ती पेस्ट टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशी तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून याला आपण दोन तीन मिनटं तेलावर अशी छान परतून घ्यायची आहे. जोपर्यंत आपल्या या ग्रेव्हीला छान असं तेल सुटणार नाही तोपर्यंत आपण ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनटं मी ही ग्रेव्ही तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि परतून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि परत आपल्याला दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे छान असं तेल सुटतं. आता परत त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यात मी गरम केलेलं थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीत मसाला काढून घेतलेला होता त्याच वाटीत मी पाणी टाकून यामध्ये ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जर जास्त पाणी टाकलं तर ग्रेव्हीला छान असा कलर येत नाही, त्यामुळे सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकून घेऊया. साधारणतः मी मोठा एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. ग्रेव्ही ही आपल्याला थोडीशी पातळच ठेवायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून एक चार पाच मिनटं आपण ही भाजी शिजून घेऊया. चार पाच मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊया. मस्त असं कडेने तेल सुटतं. यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर टाकून परत आपण याला मिक्स करून घेऊया. आणि मिक्स झाल्यानंतर ही आपली शेवसाठी तयार झालेली ग्रेव्ही आहे. ही ग्रेव्ही खूप मस्त होते आणि वास तर खूपच मस्त येत आहे. आता यामध्ये आपल्याला शेव टाकून घ्यायचे आणि शेव टाकल्यानंतर आपण गॅस लगेच बंद करून घ्यायचे. जर तुम्ही ही भाजी लगेचच खाणार असेल तरच शेव टाकून घ्या. जर तुम्हाला भाजी खाण्यासाठी वेळ असेल किंवा थोड्या वेळाने भाजी खाणार असेल तर जेव्हा तुम्ही भाजी खायची असेल तेव्हा तुम्ही ते शेव टाकून घ्या, नाहीतर शेव हे ग्रेव्हीमध्ये छान मुरतो आणि घट्ट असा होतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला भाजी खायची त्यावेळेसच शेव टाकून घेतलं तर चालेल. आता ही आपली शेवभाजी तयार झालेली आहे, खूप मस्त लागते. त्यासोबत मी इथे शेव काढून घेतलेला आहे, कांदा, काकडी आणि आपण पराठा बनवून घेतलेला आहे तो पण काढून घेतलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. ही आपली हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर मिळते तशीच शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची ही रेसिपी आवडल्यास प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.